नमस्कार. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये ते रविराज आणि अर्जुन बोलत बसलेले असतात. तर अर्जुन रविराजला सांगत असतो की मला सायलीचं गाठोडं काही सापडत नाही आहे, तन्वीचं गाठोडं मात्र मला तिच्या रूममध्ये सापडलं आहे. त्यावरून तर मला असंच वाटतंय की सायलीचं गाठोडंही तन्वीनेच गायब केलेलं असावं व तिने आश्रमातून येताना तिच्या गाठोड्यासोबत सायलीचं सुद्धा गाठोडं आणलेलं आहे असा मला संशय आहे. मी आमच्या घरामध्ये तर शोधाशोध केली पण मला तिथे काही सायलीचं गाठोडं सापडलं नाही, फक्त तन्वीचंच गाठोडं सापडलं आणि म्हणूनच मला असं वाटतंय की कदाचित तिने सायलीचं गाठोडं इथे लपवलं असेल म्हणून. तर तितक्यातच काहीतरी पडल्याचा आवाज येतो. तर हे दोघेही शॉक होतात की कदाचित आपलं बोलणं कोणीतरी चोरून चोरून ऐकतंय म्हणून. तर रविराज बोलतो की कदाचित तन्वीच असेल, ती काहीही करू शकते, तीच आपलं बोलणं चोरून वगैरे ऐकत असेल म्हणून. मग हे दोघेही आता दार उघडून पाहतात तर तिथे सुमन असते. खरं तर ती चहा कॉफी घेऊन आलेली असते त्या दोघांसाठी, पण तिच्या हातून तो ट्रे सटकतो आणि ते कप खाली पडून फुटतात आणि त्याचाच तो आवाज असतो. आता हे दार उघडून पाहिल्यानंतर त्यांना तिथे सुमन दिसते, तेव्हा तेही गोंधळतात व त्यांनाही थोडंसं हायसं वाटतं की ठीक आहे, तन्वी तर नाही आहे म्हणून. त्यावर सुमन त्या दोघांची माफी मागते व सांगते की मी तुमच्यासाठी चहा कॉफी घेऊन येत होते तर माझ्या हातून हे सगळं सांडलं म्हणून. आणि दोघेही मग परत एकदा बोलायला रूममध्ये येतात. तर आता मात्र अर्जुन आणि रविराज हे दोघेही बोलत असताना रविराज त्याला सांगतो की अरे काय आहे की आजकाल ही सुमन फारच अस्वस्थ असते, म्हणजे फारसं ती कधी असं गोंधळल्यासारखं करत नाही, पण आजकाल ती जास्तच अस्वस्थ आहे, काहीतरी बिनसलेलं आहे हे मात्र नक्की, पण ती काही सांगायला तर तयार नाही आहे. तर आता अर्जुनला प्रश्न पडतो की तन्वीची रूम तर शोधाशोध करायची आहे, पण तन्वी तर रूममध्येच असेल आता, आणि मग तिच्यासमोर शोधाशोध कशी करणार? तेव्हा रविराज सांगतो की तू या सगळ्याचं टेन्शन घेऊ नकोस, मी करतो बरोबर मॅनेज म्हणून. तर इकडे आता सायलीने प्रतिमासाठी चाफ्याची फुलं आणलेली असतात. आता हे पाहून प्रतिमाही खूप खुश झालेली असते व सुमनलाही थोडंसं हायसं वाटतं. तर सुमन विचारते, सायली तू आणि तन्वी एकाच आश्रमात मोठ्या झालात ना गं, मग तुमच्यामध्ये इतका मोठा फरक कसा काय? आता हे ऐकून प्रतिमा आणि सायली दोघेही थोडीशी चकित झालेले असतात. सुमन पुढे बोलते, हो ना, म्हणजे बघ तू किती छान आहेस की सगळ्यांचा किती विचार करतेस, आणि एक तन्वी आहे की तिला स्वतः सोडून कुणीही समोर दिसत नाही, किती जास्त फरक आहे तुमच्या दोघींमध्ये म्हणून, असं त्यांचं काहीसं बोलणं चाललेलं असतं. तर तेवढ्यात तिथनं रविराज आणि अर्जुन जे आहेत ते तन्वीच्या रूमकडे निघालेले असतात. तर आता रविराजला पाहून प्रतिमा त्याला आवाज देते व बोलते की हे पहा ना, सायलीने माझ्यासाठी चाफ्याची फुलं आणलेली आहेत म्हणून. रविराज तेथे थांबतो, मात्र तो प्रतिमाकडे पाहतही नाही, तो तिला दुर्लक्षित करतो व तसाच तन्वीच्या खोलीकडे जायला निघतो. आता त्याच्या मागोमाग अर्जुनही जातो व सांगतो की आमचं केसचं महत्त्वाचं काम आहे म्हणून आम्ही चाललो आहोत म्हणून. तर आता इकडे सायली व प्रतिमा ते बोलत बसलेले असतात. तर इकडे रूममध्ये तन्वी व अश्विन बोलत बसलेले असतात. तर अश्विन तन्वीला सांगत असतो की या लोकांनी आपल्याला घरामध्ये तर घेतलं आहे, पण ते अजूनही आपल्यावर चिडलेले आहेत, त्यांचा राग काही फार फार काळ टिकणार नाही वगैरे असंच त्यांचं बोलणं सुरू असतं. तर रविराज व अर्जुन रूममध्ये येतात. तर रविराज अश्विनला सांगतो की ही खोली खूप दिवस बंद होती ना, त्यामुळे मग मी इथेच कधीतरी काम करत बसायचो आणि माझ्या काही केसच्या फाईल्स इथे आहेत म्हणून. तेव्हा तन्वी सांगते की बाबा अहो कुठे ठेवल्या आहेत त्या फाईल्स, मला सांगा ना, मी शोधून देते. मात्र रविराज काही तिच्याशी बोलत नाही, तर तो अश्विनलाच बोलतो की अश्विन, मला आणि अर्जुनला केस संदर्भातच काही डिस्कशन करायचं आहे व त्या फाईल्सही शोधायच्या आहेत. आता मात्र तन्वी बोलते की हो बाबा, शोधा ना फाईल्स, मी कुठे काय बोलते, तुमचंच घर आहे वगैरे. रविराज मात्र तिला साफ दुर्लक्षित करतो व अश्विनला बोलतो की हो, तुम्ही दोघे जरा वेळ बाहेर थांबा, म्हणजे मला आणि अर्जुनला डिस्कशन करता येईल, फाईल्स शोधता येतील म्हणून. त्यावर अश्विन व तन्वी दोघेही रूमच्या बाहेर येतात. आता अश्विन मात्र निर्धास्त असतो, पण तन्वी विचार करत असते की माझ्या रूममध्ये यांना कसल्या फाईल्स शोधायच्या आहेत, कदाचित फाईल्स शोधायच्या आहेत हे फक्त निमित्त असेल व दुसरंच काहीतरी काम असणार आहे. आता मात्र ती घाबरलेली असते व दरवाजाजवळ जाऊन काही अंदाज येतोय का की हे दोघे काय करतायत वगैरे अंदाज घेण्याचा प्रयत्न करत असते. तर अर्जुन व रविराज दोघेही तन्वीची रूममध्ये शोधाशोध करत असतात. तर रूमचा एक ना एक कोपरा ते दोघेही शोधून काढतात, पण त्यांना सायलीचं गाठोडं काही तिथे सापडत नाही. आता दोघेही फार हताश झालेले असतात, पण त्यांची शोधाशोध मात्र सुरूच असते. रूमचा एक ना एक कोपरा ते शोधून काढतात. अर्जुन अगदी बेडच्या खालीसुद्धा तिने काही लपवून ठेवलं आहे का वगैरे, कपाटामध्ये, ड्रॉवरमध्ये, टेबलच्या ड्रॉवरमध्ये वगैरे सगळीकडे त्यांची शोधाशोध सुरू असते की कुठे ना कुठे ते गाठोडं सापडेल म्हणून. तर इकडे तन्वी खूपच घाबरलेली असते, तिला कळत नसतं की हे दोघे नक्की काय काम करत असतील माझ्या रूममध्ये म्हणून. तर आता हे दोघेही खूप हताश झालेले असतात, कारण गाठोडं काही त्यांना सापडलेलं नसतं.
तर इकडे प्रतिमा जी आहे ती सायलीला सांगत असते की अगं माझा अगदीच नाईलाज झाला, म्हणजे तन्वीने इथे आल्यानंतर स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं पाहिल्यानंतर मी कसं शांत बसणार होते, त्यामुळे नाईलाजाने मला तिला घरात घ्यावं लागलं. मी तिला घरामध्ये घेतलं आहे हे नक्की, पण आता त्यामुळे मी आता यांचा रागही स्वतःवर ओढवून घेतलेला आहे आणि यांनी तर तन्वीची पूर्ण जबाबदारी जी आहे ती माझ्यावर टाकलेली आहे म्हणून. त्यावर सायली प्रतिमाला सांगत असते की हो ना, पण तरीही मी तुम्हाला हेच सांगेल की तुम्हीच खूप सावध राहा म्हणून, तुम्ही अजिबातही तिच्यावर लक्ष ठेवू नका. 20-21 वर्ष आम्ही दोघी सोबत आश्रमामध्ये राहिलो आहोत आणि मी तिचे असे असे रंग पाहिले आहेत ना की मी तुम्हाला सांगूही शकत नाही. आणि त्यातले बरेचसे कारनामे तिचे असे आहेत की ते मी आजपर्यंत कुणालाही सांगितलेले नाही आहेत म्हणून. आणि तिचे कारनामे किती आणि कुणाला सांगणार ना आणि किती दिवस सांगणार आणि विश्वास तरी कोण ठेवेल अशा गोष्टींवर म्हणून. म्हणूनच मी तुम्हाला सांगते आहे की तुम्ही तिच्यावर अजिबातही विश्वास ठेवू नका आणि तुमची औषधे तुम्ही स्वतः घ्या. यावेळेस मात्र तिच्यावर विश्वास ठेवू नका औषधांच्या बाबतीत वगैरे. तुम्हाला आठवतंय ना तिने तुमच्या बाबतीत काय केलं होतं ते? असं दोघींचं बोलणं चालू असतं. तर इकडे रविराज आता अर्जुनला सांगत असतो की इथे गाठोडं तर काही आपल्याला सापडलेलं नाही आहे. त्याचं काय आहे की कितीही अट्टल गुन्हेगार असू देत, तो त्याने चोरी केलेल्या वस्तू किंवा असे पुरावे जे आहेत तो ते स्वतःच्या घरामध्ये कधीही लपवत नाही म्हणून. आता रविराजने तन्वीसाठी अट्टल गुन्हेगार हा शब्द वापरल्यामुळे हा अर्जुन जो आहे तो आता थोडासा शॉकच होतो की हे स्वतःच्या मुलीबद्दल असं कसं बोलू शकतात म्हणून. त्यावर रविराज सांगतो की हो बरोबरच आहे, अट्टल गुन्हेगार, मी मुद्दामच हा शब्द तिच्यासाठी जाणून बुजून वापरलेला आहे. आणि गुन्हेगार म्हणजे काय फक्त खून करणारा किंवा दरोडा घालणारा नसतो रे, गुन्हेगारांचे खूप प्रकार आहेत आणि ही त्यातलाच एक आहे म्हणून. असं दोघांचं बोलणं चाललेलं असतं. व आता ते बोलत असतात की आता इथे तर गाठोडं नाही आहे, म्हणजे तिने गाठोडं दुसरं कुठेतरी लपवलं असेल आणि ते कुठं लपवलं असेल यावर दोघांचा विचार करत असतात ते. तर आता अर्जुन जो आहे तो विचारात पडलेला असतो की तन्वीचं गाठोडं तर सापडलं, पण जर सायलीचं गाठोडं सापडलं असतं तर मात्र सायलीच्या आईवडिलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचता आलं असतं. तिने इथे गाठोडं लपवलं नाही आहे तर मग ते कुठे लपवलं असेल आणि लवकरात लवकर ते आपल्याला कसं शोधता येईल म्हणून यावरच ते दोघे विचार करत असतात. आणि तिथे गाठोडं सापडत नाही आहे त्यामुळे ते तिथून जायला निघतात. तर जाता जाता रविराज बोलत असतो की अरे त्या फाईल्स मी इथेच ठेवल्या होत्या, मी इथेच स्टडी करत बसलो होतो, पण आता मात्र त्या काही सापडल्या नाही आहेत, कदाचित मी परत माझ्या रूममध्ये वगैरे नेऊन ठेवल्या की काय काय माहिती, चल तिकडेच शोधूयात म्हणून. आता त्यांचं हे नाटक पाहून तन्वीला मात्र संशय आलेला असतो. तर इकडे प्रतिमा व सायली परत एकदा इकडे बोलत बसलेल्या दाखवलेल्या आहेत. तर तिथे सुमन येते त्यांच्यासाठी चहा आणि कॉफी घेऊन म्हणून. तर प्रतिमाला तोच प्रसंग आठवत असतो. सायलीने हे जे काही सांगितलं असतं तिला, त्यामुळे तिला तोच प्रसंग आठवत असतो की तन्वीने कशी तिच्या तब्येतीची हेळसांड केली होती, कशा प्रकारे तन्वीने तिच्या गोळ्या बदलवल्या होत्या म्हणून व तिची स्मृती जाईल असं काहीसं तन्वी वागत होती म्हणून. आता हाच सगळा प्रसंग इकडे प्रतिमाला आठवत असतो. तर तेवढ्यात तिथे अर्जुन व रविराज येतात. तर सुमन अर्जुनला बोलते की अरे तू चहा कॉफी वगैरे काही घेतलेलं नाही आहे, थांब मी तुझ्यासाठी कॉफी आणते म्हणून. तेव्हा अर्जुन बोलतो की नाही, मला ऑफिसला निघायला उशीर होतोय, खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा सायली विचारते की तुमचं काम झालं का? तेव्हा अर्जुन सांगतो की हो, म्हणजे थोडंसं झालं आहे पण काही काम बाकी आहे, होईल तेही लवकरच, असं दोघेही बोलतात. व अर्जुन बोलतो की ठीक आहे, आता आपण निघूयात आणि मी ऑफिसला जाता जाता तुला घरी सोडतो म्हणून. तर सायली आता प्रतिमाला निघताना सांगते की प्रतिमा आत्या, मी तुम्हाला जे काही सांगितलेलं आहे ना ते नीट लक्षात ठेवा हं, आणि प्रियावर अजिबातही विश्वास ठेवू नका आणि तुमचे औषधं नीट वेळेवर व्यवस्थित घेत जा. तुमच्या तब्येतीला काही झालेलं आपल्याला खूप महागात पडू शकतं बरं, असं सांगून आता सायली व अर्जुन जे आहेत ते त्यांच्या घराकडे जायला निघालेले असतात. तर प्रतिमालाही थोडंसं बरं वाटत असतं की कदाचित आपली मुलगी आपला विचार करत नाही आहे, पण कोणीतरी का होईना आपला इतका विचार करतंय म्हणून. तर आता हे सायली व अर्जुन दोघेही ते त्यांना बाय करून त्यांच्या घरातून निघतात. तर आता प्रतिमा परत एकदा रविराजसोबत बोलण्याचा प्रयत्न करते व त्याला आवाज देते. मात्र रविराज तिला साफ दुर्लक्षित करतो व तिथून त्याच्या रूममध्ये निघून जातो. आता मात्र प्रतिमा फारच दुखावली गेलेली असते व ती सुमनला विचारते, सुमन अगं हे माझ्याशी आता कधीच बोलणार नाही आहेत का? मी काही चूक केली आहे का? हे फारच रागावले आहेत माझ्यावर, मी असं करायला नको होतं, असं काहीसं ती बोलत असते. तर इकडे अर्जुन व सायली दोघेही घराकडे जायला निघालेले असतात, पण रस्त्यानेही सायली प्रतिमाचाच विचार करत असते व ती अर्जुनला बोलत असते की रविराज काकांचं एक वेळ ठीक आहे, पण प्रतिमा आत्या तर आई आहेत आणि तिने तन्वीने जर असा स्वतःला जाळून घेण्याचा वगैरे प्रयत्न केला त्यांच्या घराबाहेर, त्यामुळे कुठल्या आईचं हृदय पिळवटणार नाही बरं, आणि त्याचाच फायदा तन्वीने घेतला आहे आणि ती घरात शिरली आहे म्हणून, असं त्यांचं बोलणं सुरू असतं. तर अर्जुन बोलतो की हो, आणि कदाचित हे सर्वसुद्धा तिचं फक्त घरात जाण्यासाठीचं नाटक वगैरे असू शकतं म्हणून, असं काहीसं बोलणं आता त्या दोघांचं सुरू असतं. तर इकडे तन्वी जी आहे ती आता बाहेर जाण्यासाठी निघालेली असते, पण तेवढ्यात प्रतिमा तिला आवाज देते व थांबवते. तर प्रतिमा तिला विचारत असते की तू कुठे चालली आहेस, कुणाला भेटायला चालली आहेस, काय कामासाठी तू बाहेर चालली आहेस, हे सर्व मला सांगून जा म्हणून. आता मात्र तन्वी फार चिडते, बोलते की का सांगायचं आहे मी तुला म्हणून, मी कुठे जाते, कुणाला भेटते, काय करते म्हणून. त्यावर प्रतिमा सांगते की तुझ्या वडिलांचा राग पत्करून मी तुला या घरामध्ये राहायची परमिशन दिलेली आहे आणि तुझी सर्व जबाबदारी आता त्यांनी माझ्यावर दिलेली आहे, त्यामुळे तू कुठे जातीयेस, काय करतीयेस, कुणाला भेटतीयेस हे सर्व काही मला माहीत असलं पाहिजे. मात्र तन्वी तिला काही एक सांगत नाही, ती तिचा उद्धटपणा तसाच करत असते की तुला काय करायचं आहे म्हणून, आणि तुझ्यावर जबाबदारी दिली आहे तर तो तुझा प्रॉब्लेम आहे, ते तुझं तू पाहून घे की तू त्यांना काय सांगायचं आहे काय नाही ते, मी मात्र तुला काही सांगणार नाही आहे आणि असं माझ्यावर लक्ष ठेवायचं नाही वगैरे. म्हणजे तू मला घरात घेतलं आहेस याचा अर्थ असा नाही की तू माझ्यावर 24 तास लक्ष ठेवशील, मला कंट्रोल करशील वगैरे. मी काय करते हे मी तुला कधी एक सांगणार नाही आहे वगैरे, असं खूप उद्धटपणे ती प्रतिमाला बोलत असते. आता खरं तर प्रतिमालाही फारच टेन्शन आलेलं असतं आणि तिलाही असंच वाटत असतं की आता ही उगाच हिला घरात घेतलं म्हणून. तेव्हा प्रतिमा बोलते की हो, आणि तू जर बाहेर गेलीस आणि बाहेर जाऊन जर परत तू काही उद्योग केलेस तर मी काय सांगू तुझ्या वडिलांना म्हणून, असं दोघींचं बोलणं सुरू असतं. तर तन्वी खूपच उद्धटपणे तिला बोलते की हा तुझा प्रश्न आहे, तुला काय सांगायचं ते सांग म्हणून, पण मी कुठे चालली आहे, काय करते, कुणाला भेटते हे मी कुणालाही सांगणार नाही म्हणून. त्यावर प्रतिमा बोलते की असं असेल तर तू या घरातून बाहेरच पडायचं नाही म्हणून. पण तरीही असाच उद्धटपणा करून तन्वी मात्र घरातून बाहेर पडते. तर इकडे अर्जुन व सायली रस्त्याने जात असतात व त्यांचं प्रतिमाबद्दलच बोलणं सुरू असतं. तन्वी मात्र तिचा उद्धटपणा हे असाच सुरू ठेवते. आता मात्र प्रतिमाही खूप विचारात पडलेली असते व खूप गोंधळलेली असते. तिलाही हेच वाटत असतं की थोड्या वेळापूर्वी तर ही घरात येण्यासाठी किती नाटकं करत होती आणि आता तर हिला घरात घेतलं आहे तर झाले परत हिचे उद्योग सुरू. हिला घरातच घेतलं नसतं तर फार बरं झालं असतं म्हणून. आणि त्यातल्या त्यात हिची जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे म्हणजे आपल्याला हिच्यावर लक्ष ठेवलंच पाहिजे म्हणून. असंच काहीसं आता इथे प्रकार सुरू असतो. तर तन्वी तावातावातच तिला काही न सांगता घराच्या बाहेर निघून जाते. आता मात्र प्रतिमा खूपच चिडलेली असते.
तर घरी ऑफिसला जाता जाता अर्जुन जो आहे तो सायलीला घराजवळ सोडतो व तो ऑफिसला निघून जातो. तर सायली घरात जाणार इतक्यातच तिला कुसुमताईंचा फोन येतो आणि तन्वी फोनवर बोलत असते की कुसुमताई, अगं मी आज हॉस्पिटलला येणारच आहे थोड्या वेळामध्ये वगैरे, तुला खूप महत्त्वाची बातमी सांगायची आहे, तुला कळालं का अगं तन्वी सुटली आहे म्हणून. तर कुसुमताईंनाही माहीत झालेलं असतं तन्वी सुटली आहे म्हणून वगैरे. तर सायली त्यांच्याशी बोलत असते की हो ना अगं ती आली होती ना इथे, पण आम्ही काही तिला घरात घेतलं नाही, मग मात्र ती आता किल्लेदारांच्या घरी गेलेली आहे आणि तिथे तिने असे उद्योग केले, त्यामुळे प्रतिमा आत्याने नाईलाजाने तिला घरामध्ये घेतलं म्हणून. तर हे सर्व बोलणं आता कल्पना ऐकत असते. तर कल्पनालाही हेच वाटतं की म्हणजे आता ही तिकडे जाऊन तमाशे करत आहे. तर तन्वी जी आहे ती साक्षी शिखरेला जेलमध्ये भेटायला आलेली असते व आल्या आल्याच ती तिचे नाटक सुरू करते की कशी आहेस साक्षी, अगं किती वाळली आहेस तू, तू व्यवस्थित खातपीत नाही आहेस का, अगं तुझ्या तब्येतीची काळजी घे नाहीतर आजारी पडशील, नीट खातपीत जा वगैरे असं ते नाटक सुरू करते आता नेहमीप्रमाणे तिचं. आता साक्षी मात्र खूपच चिडते व विचारते, काय खिजवतेस का मला की तू कशी पटकन बाहेर पडलीस आणि मी कशी अजून इथेच आहे म्हणून खिजवतीयस का? त्यावर तन्वी बोलते की नाही गं, अगं तुला तर माझा स्वभाव माहीत आहे ना, मला असं दुसऱ्यांना त्रास द्यायला अजिबात आवडत नाही म्हणून मी तर फक्त तुझी काळजी करतीये गं, काळजीपोटी विचारतीये मी तुला की तू खरंच बारीक झाली आहेस, तुझी काळजी घे म्हणून. आणि तुझे बाबा जे इतके मोठे बिल्डर आहेत आणि इतके मोठे नामांकित गुंड आहेत ते, आणि ते तुला बाहेर काढण्यासाठी काही ना काहीतरी करतीलच. किती वर्षांची शिक्षा झाली आहे बरं तुला? 14 वर्षांची ना, मग काहीही करून फक्त 13 ते 13.5 वर्षांमध्ये तुझे बाबा तुला इथून बाहेर काढतीलच आणि 13-13.5 वर्षांमध्ये सुटशीलच की तू. असं बोलून आता ही तन्वी जी आहे ती साक्षीला चिडवून देत असते, तिला खिजवत असते. साक्षी मात्र खूप भडकलेली असते तन्वीच्या तिथे येण्याने व ती आपल्या वडिलांना गुंड वगैरे बोलतीये हे ऐकून साक्षी फारच चिडून गेलेली असते. तर ही तन्वी जी आहे ती इथे फक्त साक्षीला चिडवण्यासाठी, डिवचण्यासाठी वगैरे आलेली असते. यामागे नक्कीच तिचा काहीतरी नवीन डाव असणार आहे, कारण आणि ती इथे येऊनही फक्त नाटकच करत असते नेहमीप्रमाणे. आता खरं तर तिचे इतके नाटकं पाहण्यासाठी खूपच बोर झालेला आहे, पण तिला मात्र काही इतके नाटक करायला काही बोर वाटत नाही आहे. तर आता संध्याकाळी अर्जुन ऑफिसमधनं आलेला असतो व तो तोच विचार करत असतो की कुठे ठेवलं असेल हे सायलीचं गाठोडं तन्वीने आणि हे गाठोडं कसं शोधणार आता, हाच त्याचा विचार चालू असतो. पण तेवढ्यात तो बॅग ओपन करतो आणि त्याला आठवतं की सायलीचं गाठोडं जरी नसलं तरी सायलीचा I card मात्र आपल्याकडे आहे व तो बोलतो की हां, एक मार्ग ब्लॉक झालेला असला म्हणून काय झालं, दुसरा मार्ग तर आहे ना, म्हणजे या आय कार्डवरून तर सायलीच्या शाळेमध्ये जाऊन वगैरे आपण नक्कीच काही ना काही क्लू भेटेल आपल्याला, नक्कीच सायलीच्या आईवडिलांचा शोध घेण्यासाठी काही ना काही माहिती मिळू शकेल आपल्याला, असा विचार तो करत असतो व आता तो शाळेत जाणार असतो की जेणेकरून त्याला शाळेच्या रेकॉर्डवरनं सायलीच्या आईवडिलांचा शोध घेता येईल म्हणून. तर दुसऱ्या दिवशी सायली इकडे पूजा करत असते आणि प्रार्थना करत असते देवीला की तुझी कृपादृष्टी या घरावर अशीच राहू दे आणि ते तन्वीमुळे जे काही संकट येणार आहे नवीन, त्या संकटांपासून घराला नेहमी दूर ठेव म्हणून, तुझी छत्रछाया अशीच आमच्यावर राहू दे म्हणून. पण तेवढ्यात मात्र सायलीने लावलेला दिवा जो असतो तो विझून जातो. तर अर्जुन इकडे शाळेमध्ये पोहोचलेला असतो सायलीच्या, त्याला त्या शाळेच्या रेकॉर्डवरनं काही मिळतंय का हे पाहायचं असतं. तर इकडे जे शाळेचं जे रेकॉर्ड आहे, फाईल्स वगैरे आहेत, ते शाळेच्या मुख्याध्यापकांनी काढून ठेवलेले असतात आणि अर्जुन आल्यानंतर ते ते फाईल जे आहेत, ते शाळेचे रेकॉर्ड जे आहेत ते त्या अर्जुनला देतात. तर अशाच नवीन नवीन मालिका पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.